आम्ही खासदार आमदार भावनाताई गवळी यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयात येऊन वृक्षारोपण केलेलं आहे आणि विशेष म्हणजे सर्व कर्मचारी आणि डॉक्टर लोकांनी उपयुक्त सहकार्य केलेलं आहे. धन्यवाद.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा.
पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने यांचा सहभाग आपल्याला येत आहे. तसेच पोलीस मित्र संघटना यांचाही सुद्धा सहभाग आपल्याला या कार्यक्रमामध्ये लाभलेला आहे. त्या सर्वांचे मी धन्यवाद मानते आणि ताईंचा वाढदिवस वृक्षारोपण आणि फळ आणि बिस्किट वाटप, रुग्णांना बिस्किट वाटप करून करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.